तीस किलो बियाणं लागत नाही, फक्त लागते किती? बावीस ते पंचवीस. पण आता पद्धत बदलली आपण लागवड. पहिलं सोयाबीन पारंपरिक पद्धतीने लागवड करत होते ना, आता बेडवर लावायला, बेडवर लागते बावीस ते पंचवीस किलो. त्याच्यामध्ये काही हुशार शेतकरी असे आहेत की जर बेडवर तुम्ही टोकन पद्धतीने लावलं सरी वरंब्यावर तर बियाणं लागते चौदा ते सोळा किलो एका एकरला. सरी वरंब्यावर किती लागते एका एकरला? चौदा ते सोळा. आणि पारंपरिक पद्धतीमध्ये तीस किलो. म्हणजे एक लक्षात ठेवा, तंत्रज्ञान काय बदलायचं आपल्याला? विमा विमानामधून फवारणी करायचं आहे का? विमानामधून बिया फेकायच्या आहेत का सोयाबीनचं? साधं तंत्रज्ञान आहे. बेडवर लागवड करा, सरीवर वरंब्यावर लागवड करा, टोकन पद्धतीने बीज प्रक्रिया करून, आणि यालाच म्हणतात आधुनिक पद्धतीनं सोयाबीन लागवड करणं. आता मग लागवड केली, एका एकर मध्ये आपलं किती एकर बसलं? दोन एकर बसलं बियाणं. आता प्रश्न आहे, सोयाबीन हे तेलवर्गीय पीक आहे, तेलाचं प्रमाण जास्त आहे, प्रोटीनचं प्रमाण जास्त आहे. पण आता डॉक्टर सोयाबीनचं तेल खाऊ नका म्हणून सांगायला, इकडे लक्षात ठेवा, कारण महिलामध्ये आणि पुरुषामध्ये, जास्त करून महिलामध्ये थायरॉइड नावाचा आजार आलाय. पाटील साहेब, थायरॉइड आजार आल्यामुळं सोयाबीनचं तेल खाता येत नाही. नंबर दोन, पनीर तर दुधाचं नाहीच, जसं आमचा डॉक्टर सांगितले, जनावरच लोकांकडे नाही तर दूध आणि पनीर कुठलं येईल? मग मार्केटमध्ये पनीर काय आलं? हॉटेलमध्ये गेलं, आपली पत्नी सोबत असली की आधी फोर्स राहते पनीर मागा, पनीरची भाजी. मग ते पनीर कुठून आले दुकानवाले, हॉटेलवाले? एकतर आपलं नशीब चांगलं असेल चांगल्या हॉटेलमध्ये तर दुधाचं भेटत, नाहीतर केमिकल टाकून, नाहीतर सोयाबीनचं पनीर. सोयाबीनचं पनीर खाल्ल्यानंतर खाणाऱ्याला तेव्हाच लक्षात येते, पण डुप्लिकेट पनीर काही लक्षात येत नाही. मग सोबत काय करावं लागते? सोयाबीन पासून बनवलेलं पनीर आहे की खोटं आहे केमिकलचं, एक आयोडीनची बॉटल ठेवावं लागते सोबत. कशाची? आयोडीनची. खातानी त्यानं पनीर आणलं प्लेटमध्ये की तुकडा बाजूला काढायचा, आयोडीन टाकायचं, निळा रंग झाला की समजायचं पनीर दुधापासून बनविलेलं नाही. कोण नेल खिशामध्ये आयोडीन टाकून? म्हणून सोयाबीनचं पनीर खाणे धोकादायक आहे आणि सोयाबीनचं तेल थायरॉइड. म्हणून आता फक्त सोयाबीन आपल्याला विकण्यासाठी घेण्याचं आहे. त्याचा अर्थ आपण सोयाबीनचा असा घ्यायलो, सोयाबीन का लागवड करायलो? कारण फायद्याचं पीक आहे, उत्पादन खर्च कमी आहे. पण मागच्या तीन वर्षापासून सोयाबीननं शेतकऱ्याला नाराज केले. म्हणून आता जिल्ह्यातले शेतकरी दुसऱ्या पिकाचं पर्यायी पीक म्हणून सोयाबीनला मक्याकडे वळायले. हातगाव हिमायतनगरमध्ये संवाद करताना आम्हाला लक्षात आलं की ट्रेंड आता शेतकऱ्याचा मक्याकडे. मक्याचा एक फायदा आहे, मक्यामधून इथेनॉलचं प्रोडक्शन होते. पशुखाद्यामध्ये, पोल्ट्रीमध्ये मक्याचा जास्त वापर होते. कमी दिवसामध्ये मका येते. मक्यावर अजून रोग आळी कुठली नाही, फक्त एक लष्करी आळी पडते.
पोंग्यामध्ये. पण थोडा औषध जर पोंग्यामध्ये सोडलं तर त्याचा बंदोबस्त होते. एकतर चारा पशुखाद्य आणि कंस विका, नाहीतर पोल्ट्रीला देऊन टाकायचं. आता सोयाबीन तेलवर्गीय असल्यामुळं कोणतंही तेलवर्गीय पीक असलं की त्याला गंधक लागते. तर बेस्ट खत आहे सोयाबीनसाठी नंबर एक खत युरिया आणि सिंगल सुपर फॉस्फेट. तीन पोते सिंगल सुपर फॉस्फेट, अर्ध पोतं युरिया केलं की डीएपी तयार होते. पण याचा एक धोका आहे, मिक्सचर जास्त वेळ तयार करून ठेवता येत नाही. सिंगल सुपर फॉस्फेट युरिया जास्त वेळ ठेवला की त्याचं काय होते, पाणी होऊन जाते. म्हणून शेतकरी डीएपीच्या पोत्याला प्राधान्य देतात. आता डीएपीची पार्श्वभूमी जिल्ह्यातली अशी आहे, चार हजार टन मागणी होती आपली शेतकऱ्याची, आले दोन हजार टन. म्हणून डीएपीची मागणी करू नका. डीएपी मागलात की रेट डीएपीचा वाढते, काळा बाजार. पर्यायी खत कोणते? युरिया, सिंगल सुपर फॉस्फेट आणि दुसरं खत आहे बेस्ट, चांगला पर्याय वीस वीस झिरो तेरा. आता पेरणीच न झाल्यामुळं इथपर्यंत सोयाबीन थांबवतो, कारण अजून तुम्ही दाणे टाकले नाही तर त्याचं किडे कोणते मारायचं, रोग कोणते मारायचं सांगणार नाही. आता शेवटचं सांगतो सोयाबीनच्या बाबतीत. सोयाबीनची पेरणी केलं की शेतकरी बांधव फवारणीचा करतात, म्हणजे तणनाशक मारायचं. मजुराची अडचण झाली सगळीकडे. तर सोयाबीन वर येण्याच्या अगोदर एक तणनाशक असते, सोयाबीन वर आल्यानंतर दुसरं तणनाशक. सोयाबीन पेरल्यानंतर चोवीस तासाच्या आत पेंडॅमिथॅलिन नावाचं औषध, ज्याला मार्केटमध्ये स्टाम्प म्हणतात, म्हणजे तुमचंही नाव सांगतो, स्टाम्प नावानं मार्केटमध्ये भेटते, त्याची फवारणी करायची. आणि सोयाबीन वर आल्यानंतर इमॅझी थायपर, त्याला आपण कोणतं म्हणतो, परस्यूट किंवा टर्गा सुपर, हे तणनाशक मारायचं. आता इथपर्यंत सोयाबीनचा अध्याय संपलेला आहे. दुसरं पीक आता तुमच्या गावातलं आहे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.